पेठवडगाव शहराचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा जपणारा दसरा महोत्सव.
दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईचे शक्तिपीठ कोल्हापूर इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून अस्तित्वात आहे. कोल्हापूर व आसपासचा अत्यंत गौरवशाली इतिहास आहे. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीचे मंदिर सातव्या शतकात चालुक्य राजांच्या काळात बांधले. याची रचना हेमाडपंथी वास्तू स्वरूपात आहे. याच काळात कोल्हापूरच्या विविध भागात अशी अनेक मंदिरे उभारलेली आहेत. याविषयी सविस्तर लेखी माहिती जरी उपलब्ध नसली तरी परंपरागत पिढ्यानपिढ्या येथील समाज याविषयी नक्की माहिती सांगतो. कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारे पेठवडगाव हे ठिकाण प्राचीन काळापासून नैसर्गिक आणि सांस्कृतिक ठेवा जपत आलेले आहे. शिवछत्रपतींच्या स्वराज्याचे वारसदार करवीरच्या छत्रपतींचे हे आवडते पर्यटन स्थळ होते. याच पेठवडगाव शहराबाहेर आपणास इसवी सन सातव्या शतकात बांधलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीच्या मंदिराप्रमाणे हेमाडपंथी बांधकाम असणारे महालक्ष्मीचे मंदिर आहे. मंदिराच्या बांधकाम शैलीवरून हे सातवे ते दहावे शतक या काळामध्ये बांधले असावे. पेठ पेठवडगाव शहराचा उल्लेख प्राचीन लेखांमध्ये जरी आलेला नसला तरी येथून आठ किलोमीटर अंतरावर असणारे आळते हे गाव आठव्या शतकापासून अस्तित्वात आहे. आळते येथे असणारे श्री रामलिंग मंदिर असेच हेमाडपंथी वास्तुशिल्पात आहे. या मंदिरात इसवी सन नवव्या शतकातील हळेबीड कन्नड भाषेतील शिलहार राजा गंडरादित्याचे शिलालेख आहेत. एकूणच पेठवडगावच्या महालक्ष्मी मंदिरातील बांधकाम शैली सातवे ते दहाव्या शतकाच्या दरम्यानची असल्याने या मंदिराचे प्राचीनत्व सिद्ध होते. पेठवडगाव शहर मराठ्यांच्या काळात जास्त प्रसिद्धीस आले. सतराशे एकतीसमध्ये करवीर छत्रपती संभाजी दुसरे व सातारा छत्रपती शाहू महाराज यांच्यामध्ये झालेल्या वारणेच्या तहात वडगाव येथील लष्करी छावणी काढण्याची अट घातलेली होती. यावरून मराठा काळात वडगावला लष्करी ठाणे होते हे समजते. याविषयी अजूनही बरेच लिखित पुरावे उपलब्ध आहेत. याशिवाय स्वराज्याचे सरसेनापती ज्यांनी मोगलांना सळो की पळो करून सोडले अशा कर्तव्यदक्ष सेनापतींची धनाजी जाधवांची समाधी पेठवडगाव येथे आहे.
पेठवडगावच्या वेशीवरच त्यांच्या नावाचा उद्घोष करणारी व त्यांच्या शौर्याची आठवण करून देणारी सुंदर कमान वेशीवर लावण्यात आलेली आहे. करवीरकर छत्रपती संभाजी द्वितीय यांच्या अत्यंत आवडीचे आणि निसर्गरम्य असणारे पेठवडगाव शहर होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटचे दिवस येथेच घालवले. प्रकृती अत्याधिकच खालवली असता करवीरास त्यांची स्वारी निघाली. पेठवडगावपासून तीन किलोमीटर अंतरावर टोपच्या अलीकडच्या माळावर त्यांचे निधन झाले. त्यांची पत्नी करवीरकर महाराणी जिजाबाई यांनी संभापूर नावाचा गाव या माळावर वसवला व तेथे एक छत्री व वाडा बांधला. संभापूर येथे आजही ही स्मारके अस्तित्वात आहेत. पेठवडगावच्या इतिहासात मोलाची भर घातली ती म्हणजे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी. शाहू महाराजांनी शिकारासाठी अत्यंत आवडीचा हा परिसर होता. पेठवडगावच्या महालक्ष्मी मंदिराजवळ थोड्याच अंतरावर असणाऱ्या निसर्गनिर्मित तलावाचे सुंदर तलावामध्ये रूपांतर शाहू महाराजांनी केले. संपूर्ण पेठवडगाव शहराचा जलस्रोत असणारा, संपूर्ण शहराची ताण भागवणारा महालक्ष्मी तलाव. तसं पेठवडगावला या गावाच्या नावातच बरंच काही लपलेलं आहे. पेठ म्हणजे व्यापारी पेठ, बाजाराचं ठिकाण. पेठवडगावला मराठा काळापासूनच बाजाराचे व्यापारी पेठ असणारे ठिकाण म्हणून ओळखले जाते. करवीर छत्रपतींच्या नोंदीमधून आपणास येथे मोठा बाजार भरत असल्याचे समजते. आसपासच्या अनेक खेड्यातील लोक येथे बाजारासाठी येतात. आजही ही प्रथा अस्तित्वात असून पेठवडगाव ही विविध वस्तू व जनावरांसाठी महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील व्यापाऱ्यांची एक मोठी बाजारपेठ आहे. विविध ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक परंपरेचा ठेवा जपणाऱ्या पेठवडगाव शहरवासियांची श्रद्धास्थान ग्रामदैवत आदिशक्तीचे स्वरूप श्री महालक्ष्मी अंबाबाई. पेठवडगाव शहराबाहेर असणारं हे सुंदर असं महालक्ष्मीचं स्थानक. पूर्वी छोटंसं हेमाडपंथी असणारं या मंदिराचा विस्तार आज झालेला आहे. पूर्वी येथे असणारी मूर्ती ही वेगळी होती. स्वयंभू असणारी उग्र स्वरूपाची ही मूर्ती होती, मात्र हिचे डोळे रत्नजडित होते. या रत्नजडित डोळ्यांच्या हव्यासापोटीच एकोणीसशे सत्तरच्या आसपास येथे चोरी झाली आणि चोरांनी डोळे काढत असताना ही मूर्ती भग्न झाली. त्यामुळं इथं लोभस अशी नवीन मूर्ती बसवण्यात आलेली आहे. मंदिरामध्ये एक शिलालेखही होता, परंतु तो सध्या गहाळ झालेला आहे. विविध परंपरा प्रथा मात्र कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या संस्कृती जपत आलेल्या आहेत. भारतात साजऱ्या होणाऱ्या विविध सण उत्सवांच्या पैकी दसरा हा सण पेठवडगावच्या महालक्ष्मी मंदिरातही मोठ्या उत्साहात विविध धार्मिक रूढी परंपरा प्रथांनी साजरा होतो. घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत देवीची अलंकारिक पूजा बांधून दिवसातून पहाटे पाच पासून ते संध्याकाळी आठ पर्यंत चार वेळा आरती होते. विविध रूढी परंपरा समजून घेताना हे मंदिर कोणी बांधलं हे मात्र समजत नाही, परंतु येथील प्रथा परंपरा मात्र करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईशी काहीशा मिळत्या जुळत्या आहेत. दसरा सणामध्ये पेठवडगावच्या महालक्ष्मीच्या नगर प्रदक्षिणा सोहळा व भेट सोहळा खंडे महानवमीला संपन्न होतो. जगदंब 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 उदयस्तू श्री महालक्ष्मी महाकाली महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री महालक्ष्मी अंबाबाई. महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं, आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं चा गजर करत अनेक भाविक नतमस्तक होण्यासाठी मंदिरात येतात. पेठवडगावच्या नवरात्र उत्सवाची आणखी एक परंपरा म्हणजे नवरात्रीत येणाऱ्या सोमवारी मंदिराशेजारी जनावरांचा मोठा बाजार भरण्याची परंपरा आहे. हा बाजार संपूर्ण दक्षिण भारतात प्रसिद्ध असून येथे लाखो रुपयांची उलाढाल होते. कोल्हापूरच्या दसरा परंपरेप्रमाणे येथील मानाचे पाटील व यादव घराण्यांच्याकडे फिरता मान आहे. सोने लुटीचा कार्यक्रम मंदिराच्या पाठीमागे असणाऱ्या माळावर संपन्न होतो. पेठवडगावचा दसरा महोत्सव हा येथील विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतो. सोने लुटी झाली की संध्याकाळी महालक्ष्मीची पालखी नगर प्रदक्षिणेस निघते. नगर प्रदक्षिणेस निघत असताना ग्रामदैवत बिरदेवाशी महालक्ष्मीची भेट होते. नगर प्रदक्षिणेच्या वेळेला रांगोळी, आकर्षक प फुलांच्या पायघड्यांनी महालक्ष्मीच्या पालखीचं नगरवासीय स्वागत करतात. त्यानंतर मुख्य चौकामध्ये रावण दहनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर पालखी ज्या घराण्याकडे मान असेल त्या घराण्यामध्ये जाते. रात्रभर पालखी तेथे विश्रांती घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच्या वेळेला मंदिरात येते.
देवीचा जागर हा तितकाच महत्त्वाचा असून देवीच्या जागरा दिवशी होम घातला जातो. या दिवशीही विविध भजन, कीर्तन कार्यक्रम होतात. अशी ही पेठ वडगाव शहराची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा, जी आजही विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि विविध प्रथा परंपरांच्या माध्यमातून जपली जात आहे. धन्यवाद.